एक चुकीचं स्टेटस ठेवल्यामुळे आणि त्या ठिकाणी कुठल्या पुजाऱ्याने बलात्कार केला वगैरे अशा प्रकारचं काहीतरी स्टेटस ठेवल्यामुळे तणाव निर्माण झाला आणि लोक रस्त्यावर आले जमावाला पांगण्याकरता काही कमरा लाभीचार देखील करावा लागला पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे दोन्ही समाजाची लोकं एकत्रित बसलेली आहेत आणि हा तणाव त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल तिथं सभा झाली विजय पडळकर यांचं भाषण झालं संग्राम जगताप यांचं भाषण झालं आणि त्यानंतर हे स्टेटस ठेवलं असं चर्चा तिथं गावामध्ये सुरू आहे पोलीस पण तशा पद्धतीची माहिती देतात काय काही कार्यक्रम तिथं झालं मला एक सांगा की सभा झाल्यानंतर असं स्टेटस ठेवण्याची मुभा दिली आहे का कुणाला अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं एखाद्या धर्मावर किंवा त्या धर्म अवलंब करणाऱ्यांवर अशी टीका करण्याचे कोणाला या ठिकाणी अधिकार नाही आहेत त्यामुळे सभेचा आणि याचा संबंध जोडण्याचं काही कारण नाही आहे आणि सभा झाली म्हणून आम्ही असं केलं जर असं कोणी म्हणत असेल तर हे सहन केलं जाणार नाही असं आहे की आता त्या ठिकाणी शांतता आहे आता हे व्हिडिओ नेमके तिथले आहेत ति की बाहेरच्यात हेही बघावं लागेल अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपण मागे देखील पाहिलं डॉक्टर व्हिडिओ बाहेरचे व्हिडिओ हे देखील दाखवले जातात प्रे, प्रेसिपिटेट केल्याचा करण्याचा प्रयत्न केला जातो त्यामुळे या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी केली काय आवाहन कराल माझं एकच आवाहन आहे की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे कोणीही कायदा हातात घेऊ नका कोणी जर बेकायदेशीर काम करत असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करेल कुणालाही कायदा हातात घेण्याची आवश्यकता नाही